माजी पालकमंत्री आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांची गावोगावी बैठक, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तानंग, टाकळी, ढवळी, म्हैसाळ, सलगरे, एरंडोली आणि सोनी या गावांमध्ये आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी सलग दौरा करत लहान मोठ्या बैठका, कोपरा सभा आणि नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रत्येक गावात स्थानिकांच्या समस्या ऐकून त्यावर तात्काळ नोंदी घेण्यात आल्या. या संवादामध्ये शेतकरी, महिला बचत गट, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी आपापले प्रश्न मांडले. पाणीटंचाई, अंतर्गत रस्ते, शाळांची सुविधा, आरोग्य उपकेंद्रे आणि शेतीसाठी आवश्यक सुविधा या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. काही ठिकाणी नागरिकांनी सुचवलेल्या उपाययोजनांवर पुढील पाठपुरावा करण्याचे आश्वासन देण्यात आले. आमदार खाडे यांनी विकासकामे ही केवळ कागदावर नसून प्रत्यक्ष अंमलबजावणीत दिसली पाहिजेत यावर भर दिला. गावांच्या गरजा वेगवेगळ्या आहेत, उपाययोजनाही त्या त्या गावानुसारच ठरवल्या जातील असे त्यांनी नमूद केले. दौऱ्यादरम्यान अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने आयोजन केले होते. नागरिकांचा सहभाग, प्रश्नांची मांडणी आणि सकारात्मक वातावरणामुळे बैठका परिणामकारक ठरल्या. गावोगावी झालेल्या या संवाद मालिकेमुळे स्थानिक प्रश्नांना प्राधान्य मिळण्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.